दादा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बोला बोला कुठे आहे मी मानोतला आहे ना संभाजीनगरला कधीपासून आजपासून काय वर्किंग आहे बर वर्किंग आपलं मराठा ता, आंदोलन मरा आहे ना चालू बाळासाहेब यांच्या खाली उपोषण चालू आहे बाळासाहेब आवरे कोण छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान म्हणून एक संस्था स्थापन झाली संघटना बर मग तर त्यांनी तिथे उपोषण चालू आहे मराठा आंदोलनाच्या संदर्भात ठीक आहे मराठा संदर्भात नाही आता दादा भूमिका नाही दादांच्याच भूमिकेला समर्थनासाठी बसते आता शेवटी सगळ्यांचे वेगळे वेगळे प्रस्पेक्टिव्ह आहेत बरोबर तर तिथे आपल्याला फक्त आपले मुद्दे असतील आपले समाजाचे ते फक्त तुम्हाला स्टेज वर मान्य आहे नाही मला हे नाही समजत आहे की तुम्ही दादाला सांगा ना सगळे मुद्दे दादा व्यवस्थित तुम्हाला ते सांगतील कोणते दादा दरंगे पाटील नाही बघ बाळासाहेब आवारेंनी आंदोलन चालू आहे ना त्यांचं पण हो त्यांचं आंदोलन आम्ही इकडे दादा सोबत काम करतो आम्हाला तिकडे कसं जमाना यायला दादांच आहे ते मग आम्ही आहे ना दादा सोबत नाही पण इकडे आपल्याला असं हे मध्ये नाही करायचं ना आपलं काम आहे ते आपण काम घेतलेले त्यांचं काय करायचं नेमकं मला सांगा काम तुम्हाला स्टेजवरून समाजाचे मुद्दे मांडायचे फक्त तुम्ही पण मी कुठल्याही संघटनेच्या नावाखाली नाही म्हणणार बरं का संघटनेच्या नावाखाली मांडायच नाही तुम्हाला हा तेच बोलतोय मी कारण की संघटनेच्या का आम्ही कुठल्याही संघटनेला समर्थन मी करत नाही मी पण नाही करत नाही काम काम असतात मी समाजाची भूमिका आणि दादांचं जे नेतृत्व ने ने आहे त्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे ने? काम करतो दादाची भूमिका म्हणतात ती आमची भूमिका असते आम्हाला राजकीय काही संबंध संबंधही नाही हा तुम्ही जर समाजाची भूमिका मांडत असाल समाजाच्या भूमिकेसाठी म्हणत असाल मग ठीक आहे पण त्याच्यामध्ये जर मला वेगळे काही राजकारण आढळलं तर मग ते वेगळे इम्पॅक्ट दिसतात माहितीये का ते आहे मला फोन लावायचं आता मला सांगा नेमकं काय काम आहे ते तर तुम्हाला काय आपलं स्टेज वर न बोलायचं मुद्दे मांडायचे काय मुद्दे काय आहेत बरं जेवढं तरी मला समोरून सांगितलंय की आपल्याला फक्त सामाजिक मुद्दे मांडायचे बर चालतंय की मांडूया की हा किती जणांची माझ्याकडे तरी मी बघितलं एक जण आहे अजून ते दोन तीन जण याच्यामुळेच म्हणायला लागले ते ओबीसी मधून येतात ना ते दोन तीन जण बाकीचे काही वक्ते होते ओबीसी वगैरे त्या कॅटेगरीतून येत होते त्याचे लागले कानकोस करायला तसे झाले होते पाच सात जणांची टीम तिकडे कुठे डोक्यात बसतो लोकांना आणि एक नहीं है। टीम है एक नहीं मला एक समजत नाही ते तर लिटिम पण सुरू आहे ना संभाजीनगरचे लोक हे काम करतात ना या क्षेत्रामध्ये मराठा आरक्षणाच संभाजीनगर मला आहे ना ते सगळे करतात याची मला हे नाहीये बर का सगळ्यांना करू द्या आपल्या आपल्या पद्धतीने तुम्ही कोणाच्या माध्यमातून काम करताय आता मी माझा मित्र आहे प्रवीण नागरे म्हणून मी त्याच्या माध्यमातून काम करतो काय म्हणून आता ही संस्था आहे का तुमची छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान म्हणून संस्था चालू झाली आहे मित्र सांगतो हो माहितीये मला मारा आ, मला काही प्रतिनिधी आले ते भेटायला मानवत मध्ये हा मला वाटतं ते जयश्रीताई एक होत्या आणि तीन चार जण होते त्यांच्याकडे थार गाडी वगैरे होती त्यांना चहापान वगैरे व्यवस्थित त्यांचा विषय मी समजून घेतला होता की काय काय आहे काय विषय त्यांना ते सांगत होते की सामाजिक कामाबद्दलच सांगत होते ओके सामाजिक कामाबद्दल सांगायचं ना सामाजिक मुद्दे मांडणे मराठा समाजाचं दुखणं मांड मराठवाड्याचे आपले पाणी प्रश्न वगैरे ते मांड नाही का आपल्या पोरांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील मराठवाड्यातल्या आपलं काम ते आपल्याला त्या संघटनेशी घेणं देणं नाही नाही म्हणजे आपण कोणाच्या संघटनेच्या नावाखाली काही बॅनर खाली तर येणार नाही ना फोटो ना, व्हायरल व्हिडिओ वगैरे काहीच नाही हे बघ जरी तुझा स्टेज वरला फोटो दिसला तर तुझ्या बॅकग्राऊंडला लोक दिसतील तुझं काम आहे ते बरोबर पण संघटनेचं नाव तुझ्या वरती कुठं कशाला लागून घ्यायचंय आता मी जर समजा मी पण असं स्टेजवर बरोबर ते काम आहे माझं मला पैसे भेटतात बरोबर म्हणजे आता जर समजा बॅनर जरी दिसला माग संघटनेसाठी नाही बोलत ना वक्ता म्हणजे काय फुकट थोडीच राहायला असतो कोणाच म्हणजे नाही बरोबर आहे मी एकदा बघेल तुमचं तुम नेमकी काय संकल्पना आहे बघेल मी त्याच्यानंतर ठरवेल तुमच्यासोबत काय करायचं काय नाही आमच्या संघ काय करायचं हा अरे <laughs> बाई का पाशी मी होतो का बाबा आम्हाला नाही नाही मी सांगतो म्हणजे काय करायचं काय नाही सांगतो ना तुम्हाला नंतर मी एकदा बघतो तुमचं काय काय नाही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान हो हो माहिती आहे मला माझी तुमच्या टीम सोबत चर्चा पण झाली पण तिथे संभाजीनगरला काय चालू आहे ते काय क्रांती चौकात रस्तारोप आंदोलन चालू आहे कालपासून कालपासनं एवढंच आहे त्यातात आपल्याला फक्त जवळ ते उपोषण चालू तिथे राहायचे खाण्याची सगळी व्यवस्था आहे आपली दादा मी संभाजीनगरला माझी वयाची दहा वर्ष काढलेत चौक मध्ये पैठण घेतला म्हणजे ते रमेश पाटील जे असतील सुनीलभाई कोटकर असतील आणि मनीषाताई ताई मराठे असतील यांच्यासोबत काम केलेला व्यक्ती आहे मी गेली दहा वर्ष झालं संभाजीनगर मध्ये काम केलेलं आहे ओके हा आणि पीशाशी सुद्धा मी राज्यव्यापी के मोर्चे केले जाते मराठा आरक्षणासाठी दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही उपोषण केलेलं आहे माझे वैयक्तिक सांगतोय आणि आणखी एक सांगतो दोन हजार चौदा पासन आम्ही आंदोलन केलेली आहेत त्यावेळेस क्रांती मोर्चे आहे नवता मला आता सत्य सांगतो आणि माझ्याकडे त्याचे पुरावे सुद्धा आहेत हे काम केलेली मंडळी आम्ही त्यावेळेला आमचा आयुष्य खर्च घातलेली आहे या गोष्टीमध्ये औरंगाबादच घातले जन्म आला औरंगाबाद मध्ये आलो नाही मी एक सांगतोय तुम्हाला माझी हिस्ट्री गावखेड्यातून आलेल्या पुराने हे काम केलेत म्हणलं काही खरं नसताना आपल्या गाव खेड्यातल्या पोरांना स्टेज मिळावं थोडासा दोन पैसे बी त्याच्या सोबत मिळतील आपला हात उद्देश असतो तुला सांगू का गाव कॉलेजला शिकलोय ना प्रतिष्ठान पैठणला आवारे साहेब कोणाच्या अंडर मध्ये काम करतात आवारे साहेबांनी स्वतःची संस्था चालू केली त्यांना सपोर्टिंग सपोर्टिंग कोण आहे गव्हर्नमेंट मध्ये गव्हर्नमेंट मध्ये नाही माहिती मला कोण आहे काय म्हणजे कोणाच्या आजूबाजूला असतात वगैरे काय कोणाच्याच नाही तो दिसला नाही तो माणूस आतापर्यंत बर मग हे कशासाठी करतायत बरं नेमकं त्यांचं म्हणजे पार्श्वभूमी काय त्यांची काय करतात काय नेमकं त्यांचा बिझनेस मराठा समाजासाठी संघटना उभी मान्य आहे संघटना प्रत्येक व्यवसाय वगैरे काय करतात व्यवसाय तर मी नाही विचारलं एवढं मी तुला खरं सांगू का नाही म्हणजे ती व्यक्ती काय करते काय नाही त्याचं डिटेलच माहिती नाही ना आपण त्यांच्यासोबत जाऊन बसायचं म्हणजे आपल्याला वक्ते म्हणून जायचं होतं तिथं विषय वक्ताचा नाही दादा विषय आमच्या याचा आहे आम्ही तुम्हाला माहिती नसेल आमची माहिती जाऊ आम्ही कोणी काय माहिती नाही मला ज्ञानेश्वर आलानी नंबर दिला वक्ताय ठीक आहे कोणी कोणी ज्ञानेश्वर आला हा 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 वक्ताय मान्य पण या गोष्टी तुम्हाला माहित असेल हव्यात मला त्या गोष्टी नाही मॅटर करत ना मला वक्ताय मला वक्ता पाहिजे होतं मी फोन लावतो बरोबर सामाजिक विषय मांडायचे स्टेज कोणता आहे काय काही घेऊन देत नसतं मला मी पण वक्तृत्व क्षेत्रातला वादविवादातला माणूस बेटर कोण मी एकदा माहिती घेत तसा काही विषय नाही चालतं चालतंय कॅन्सल सांगून टाकतो मी त्याला समोर हो, हो, हो,